खरीपात उत्पन्न हाती आले नाही, त्यातच रब्बी हंगामावर अवकाळीचे संकट, यामुळे हताश झाल्याने विषारी औषध प्राशन करून उपचार घेत असलेल्या 35 वर्षीय महिला शेतकऱ्याचा घोसला येथे मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी पहाटे 10 वाजताच्या सुमारास घडली. गुढीपाडव्याच्या दिवशी 3 एप्रिल रोजी या महिला शेतकऱ्याने कर्जाच्या विवंचनेत विषप्राशन केले होते. प्रतिभा बापू मग, वय वर्ष 35 असे कर्जबाजारी महिला शेतकऱ्याचे नाव आहे. त्यांच्याकडे घोसला शिवारात 4 एकर क्षेत्रात जमीन आहे. त्यांच्याकडे खाजगी आणि बँकांचे मिळून 2,50,000 रुपये कर्जाचा बोजा डोक्यावर आहे. परंतु खरीपात कपाशी पिकांचे झालेले नुकसान आणि रब्बी हंगामात अवकाळी पावसाने उत्पन्न हाती येणार नसल्याने नैराश्याने या महिलेने विषप्राशन केले. दरम्यान तिला पाचोरा, जिल्हा जळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचार दरम्यान तिचा शुक्रवारी सकाळी 10 वाजता रुग्णालयात मृत्यू झाला. शवविच्छेदन करून शव नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा अद्यापही महसूलने पंचनामा केलेला नव्हता. शुक्रवारी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान त्या महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात पती, सासू, 3 मुली, 1 मुलगा असा आप्त परिवार आहे. INDIA NEWS TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.